आजपासून 6 दिवस जुना कसारा घाट बंद असेल. रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी हा घाट वाहतुकीला बंद करण्यात आलाय. सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मार्गावरील जुना कसारा घाट बंद असेल. या दरम्यान वाहन चालकांसाठी पर्यायी व्यवस्था म्हणून नवीन घाटातून वाहतूक करता येणार आहे. मात्र अवजड वाहनांसाठी वाहतूक पूर्णपणे बंद असेल. नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यानंतर माजी महापौर किशोरी पेडणेकर भडकल्यात. नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी, त्यांनी या संदर्भात पुरावे दिले पाहिजेत असं पेडणेकरांनी म्हटलंय. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याची दखल घेतली पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. नीलम गोऱ्हे यांच्या खळबळजनक आरोपानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. तर मुंबईतील नीलम गोऱ्हे यांच्या सरकारी बंगल्याबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. बदलापुरातील ठाकूरवाडीमध्ये गायीच्या वासराचा नामकरण विधी पार पडलेला आहे. या नामकरण सोहळ्यासाठी संपूर्ण गावाला जेवण ठेवण्यात आलं होतं. आपल्या गायीवरील प्रेमापोटी गुरुनाथ कडाळी यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. जळगावमधील MIDC मधील एका कंपनीमधून 3 लाखांची चोरी झाली आहे. चोरीचा प्रकार कंपनीच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यामध्ये 3 चोरट्यांना त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. सोलापुरातील होटगी रोडवरील विमानसेवा अद्याप सुरू झालेली नाहीये. विमानसेवा सुरू होण्यासाठी कोणतीच तारीख समोर येत नसल्यामुळे सोलापूरकरांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. सोलापूर महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे आठवड्यातून 2 दिवस सोलापूरमधील कार्यालयात भेट देणार आहे. या भेटीमध्ये शहरातील नागरिकांच्या समस्या ते जाणून घेतील. यामुळे नागरिक आपल्या समस्या घेऊन आयुक्तांसमोर मांडू शकणार आहेत. जळगावच्या अमळनेरमध्ये रस्ता खोदकाम करताना पाण्याची जलवाहिनी फुटलेली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तसंच रस्त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. नागरिकांना पायी चालणं सुद्धा कठीण झालंय. शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या 15 दिवसांमध्ये जलवाहिनी फुटण्याची तसंच गळती लागल्याची ही तिसरी घटना आहे. मध्य रेल्वेकडून 28 होळी स्पेशल गाड्या आता धावणार आहे. 9 मार्च ते 21 मार्च दरम्यान अनेक फेऱ्या असणार आहे. या विशेष गाड्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून नागपूर, मडगाव, नांदेड, पुणे, नागपूर या दरम्यान धावणार आहे. या अतिरिक्त गाड्यांमुळे प्रवाशांना रेल्वेच्या वेटिंग लिस्टमध्ये ताटकळत राहावं लागणार नाही. IIT मुंबईचा 63वा पदवी प्रदान समारंभ पार पडला. यावेळी 354 विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. ऑगस्ट 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा विशेष पदवी प्रदान समारंभ आयोजित करण्यात आला होता. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 ते 26 मार्च दरम्यान होणार आहे. तर राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला दोन्ही सभागृहात मांडला जाईल. वित्तमंत्री अजित पवार हे विधानसभेमध्ये अर्थसंकल्प मांडणार आहेत.
मुंबईमध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला वेग आलाय. शहर, पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरामध्ये आतापर्यंत यासाठी 26,000 मीटरहून अधिक रस्त्यांचं खोदकाम केलंय. त्यामुळे बहुतांश ठिकाणी नागरिकांना वाहतूक कोंडी, धूळ तसंच कामकाजामुळे होणारा आवाजाचा त्रास सहन करावा लागतोय. मुंबईच्या रस्त्यांवर फेरीवाल्यांचं साम्राज्य अद्यापही दिसून येते. परिसर फेरीवाला मुक्त करण्याची मोहीम महापालिकेनं हाती घेतली असली तरी प्रत्यक्षात मात्र अनेक रस्त्यांवर फेरीवाल्यांच्या गाड्या राजरोसपणे उभ्या असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पीओपी मूर्तींना पूर्णतः बंदी घालण्याच्या निर्णयाविरोधात पीओपी मूर्तिकारांच्या संघटनेनं न्यायालयामध्ये जाण्याचं ठरवलंय. या बंदीमुळे अनेक मूर्तिकारांचा रोजगार जाणार असल्यामुळे श्री गणेश मूर्तिकार कामगार संघटनेनं आपली बाजू मांडण्यासाठी न्यायालयामध्ये धाव घेण्याचं ठरवलंय. मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी तापमान वाढलेलं आहे. आज आणि उद्या मुंबईचे तापमान आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सलग तिसऱ्या दिवशी सांताक्रूझमध्ये कमाल तापमान रविवारी 37.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. मुंबईच्या गेटवे ते एलिफंटा अलिबाग जलवाहतूक करणाऱ्या लाकडी बोटी बदलून आता फायबरच्या बोटी बसवण्याचं राज्य सरकारनं ठरवलेलं आहे. त्या संदर्भातले निर्देश देण्यात आलेत. मात्र एक लाकडी बोट 1.5 कोटी रुपयांमध्ये येते, तर फायबर बोट 3.5 ते 4 कोटींच्या आसपास असते. त्यामुळे फायबरची बोट आम्हाला परवडणार कशी, असा सवाल बोट व्यावसायिक करतायत. दुहेरी पदवीसाठी मुंबई विद्यापीठ 4 इतर विद्यापीठांशी करार करणार आहे. पुण्यातील COEP या तंत्रज्ञान विद्यापीठाशी करार होणार आहे. त्याचबरोबर SNDT, Somaiya आणि त्याचबरोबर HNSE या विद्यापीठांशी बोलणी सुद्धा सुरू आहेत. हे करार झाल्यास विद्यापीठांना एकाच वेळी 2 पदव्या घेता येणार आहे. नव्या मुंबईमधील तळोजा पोलिसांनी 2 बांगलादेशी महिलांवर कारवाई केली आहे. या दोघी अवैधरित्या या भारतामध्ये वास्तव्य करत होत्या. त्याच्यानुसार पोलिसांनी 2 महिलांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 2 मोबाईल्स जप्त केले आहेत. कल्याण इथल्या ST डेपोमध्ये अधिकारी ऑनलाईन रमी खेळत आहेत. कामाच्या वेळेमध्ये नियंत्रक विभागामध्ये काम करणारे अधिकारी अशोक संगभोर हे ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या अधिकाऱ्यावर कारवाई होणार का असा सवाल विचारला जातोय. पीओपी बंदीच्या अंमलबजावणीसाठी मुंबई महापालिकेनं कंबर कसलेली आहे. 1 मार्चपासून मुंबईतील मूर्तिकारांना मागणीनुसार शाडूची माती उपलब्ध करून दिली जाणार आहे. तुर्तास महापालिकेनं 7 वॉर्डमध्ये प्रत्येकी 100 टन शाडूची माती उपलब्ध करून दिली आहे. तर 1 मार्चपासून मूर्तिकारांच्या मागणीनुसार माती उपलब्ध करून दिली जाणार आहे. पालघरमधील वाढवणजवळ समुद्रामध्ये कृत्रिम बेट उभारून त्यावर विमानतळ उभारलं जाणार असल्याची माहिती मिळते. तसा प्रस्ताव केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे. तसं झाल्यास वाढवणमधील हे विमानतळ समुद्रामध्ये बांधलेलं पहिलं विमानतळ असेल.
मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक सहाय्यानं चारकोप श्वेतांबरा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या स्वयंपुनर्विकसित प्रकल्पाचं उद्घाटन आज होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे उद्घाटन आणि चावी वाटप केलं जाणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री खासदार पियुष गोयल, माजी मंत्री आमदार योगेश सागर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडेल. संत गाडगे महाराज अमरावती विद्यापीठाचा 41वा दीक्षांत समारंभ पार पडला. या समारंभासाठी राज्यपाल CP Radhakrishnan, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव झाला. यामध्ये विद्यार्थ्यांना 122 सुवर्ण पदकं, 22 रौप्य पदकं आणि 24 रोख पारितोषिकं अशी एकूण 168 पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. चंद्रपूरच्या गोंडवाना विद्यापीठाच्या वतीनं आयोजित 26व्या राज्यस्तरीय आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवाचा समारोप झाला. यावेळी मुंबई विद्यापीठाला सर्वसाधारण विजेतेपद मिळालेलं आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. वाशिम जिल्ह्यातील मंगळूरपीर इथं बिरबलनाथ महाराजांची यात्रा महोत्सव सुरू आहे. 96 वर्षांची या यात्रेमध्ये पारंपरिक सोबत आणि सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जात आहेत. यामध्ये हजारो भाविक दर्शनासाठी येतात, तसंच विविध उपक्रमात सहभागी होतात. प्रयागराजमधील महाकुंभामध्ये त्रिवेणी संगमावर स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ करून ते सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. लातूरमधून या विद्यार्थ्याला अटक झालेली आहे. महिलांचे व्हिडिओ शेअर करून आणखी दृश्य पाहायची असतील तर पैसे भरा असं सांगून लूट केली जात होती. या प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. श्रीरामपूर इथल्या अतिक्रमण मोहिमेमध्ये विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांनी गेल्या 3 दिवसांपासून महात्मा गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषण सुरू केले. त्यांच्या पुनर्वसनाकरता श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आली आहे. यामध्ये शहरातील व्यापाऱ्यांनी संमिश्र प्रतिसाद दिलाय. पालघरच्या वाडा इथं पालीमध्ये बनावट नोटांची अदलाबदल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये सापळा रचून तिघांना पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून 100 रुपयांची 16 बंडलं आणि त्याचबरोबर 500 रुपयांची 2 बंडलं 2.5 लाखांपेक्षा अधिक बनावट रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील अभईखेडा अवैध गौण खनिजाचं उत्खनन सुरू आहे. याचा शासनाच्या महसुलाला लाखो रुपयांचा फटका बसतोय. या भागामध्ये 2 ते 3 जेसीबी आणि 12 ते 15 ट्रॅक्टरच्या साहाय्यानं दिवस रात्र मुरुम उत्खनन आणि वाहतूक सुरू आहे. याकडे महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांचं जाणून बुजून दुर्लक्ष असल्याचा आरोप केला जातोय. नवी मुंबईमध्ये पाम बीच मार्गावर अपघात झालेला आहे. वाशीकडून बेलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव कारवरील चालकाचं नियंत्रण सुटलं, त्यामुळे कार दुभाजकावरील झाडावर धडकून अपघात झाला. या अपघातामध्ये कार चालक किरकोळ जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान कार चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचा प्राथमिक अंदाज आहे.